Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय प्रेक्षकांनो, पार्थ हा त्याच्या बेडरूममध्ये लॅपटॉपवरती काम करत असतो. इतक्यात जीवा तिथे येतो आणि जीवा म्हणतो, दादा आतमध्ये येऊ का? पार्थ म्हणतो, अरे विचारतोयस काय, ये ना. जीवा म्हणतो, तू काम करत असशील तर मी जातो. पार्थ म्हणतो, तुझ्यापेक्षा माझं काम खूप महत्त्वाचं नाही आहे, ये ना. असं म्हणून आता दोघांमध्ये संवाद होतो. जीवा त्याला सांगू लागतो की अरे दादा, खूप महत्त्वाचं काम काही नाही, परंतु तुझा हा जो शर्ट होता ना तो माझ्या वॉर्डरोबमध्ये होता की. त्यावरती पार्थ म्हणतो, अरे शर्ट काय सर, मी तर सर्वस्वी माझं जे काही आहे ते तुझंच आहे, मी कुठे काय म्हणालो. त्यावरती जीवा त्याला म्हणतो सिरियसली होऊन, एकदम सिरियसली होता आणि म्हणतो, दादा माझं जे काही आहे, जे काही होतं ते आता तुझं झालं आहे. असं म्हटल्याबरोबर पार्थ त्याच्याकडे आश्चर्याने पाहतो आणि पार्थला पडलेला प्रश्न आता जीवाला तो विचारू लागतो. त्यानंतर दोघांमध्ये संवाद होतो ते पाहूयात.